नमस्कार, मी सौ माधुरी विक्रांत सावंत, राहणार इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर. Kavi Sumansut फाउंडेशन आयोजित जगज्योती संत श्री महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेत मी खुल्या गटातून सहभागी होत आहे. सर्वप्रथम जगज्योती संत श्री महात्मा बसवेश्वर यांना माझे विनम्र अभिवादन. माझ्या कवितेचे नाव आहे निरंतर असे काहीच नाही. थोडक्यात कवितेविषयी, मनुष्याने आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला पाहिजे, प्रत्येक क्षण जगला पाहिजे. निसर्ग जसा टप्प्याटप्प्याने आपले रूप बदलत जातो, तसेच आपले आयुष्यही बदलत जाते. त्यामुळे उद्याची वाट न पाहता आपल्या हातात जो क्षण आहे तो आपण आनंदाने जगला पाहिजे, हे मी कवितेच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या कवितेचे नाव आहे निरंतर असे काहीच नाही. गर्द निळ्या या गगनावरती शेंदुरी हा साज चढविला. गर्द निळ्या या गगनावरती शेंदुरी हा साज चढविला, मावळतीच्या किरणांनी या अवकाशाचा रंग खुलविला. मावळतीच्या किरणांनी या अवकाशाचा रंग खुलविला. दूर कुठे त्या क्षितिजावरती अंतर सारे मिटले होते. दूर कुठे त्या क्षितिजावरती अंतर सारे मिटले होते. धरती अन अवकाशाचे मिलनच जणू ते वाटत होते. धरती अन अवकाशाचे मिलनच जणू ते वाटत होते. चंद्रप्रभा ही नभी पसरली, टिपूर चांदणे साज वाढवी. चंद्रप्रभा ही नभी पसरली, टिपूर चांदणे साज वाढवी. ओढ लागली सागरालाही, ओढ लागली सागरालाही, काय नभाने जादू केली. वेळ पहाटेची ती सुंदर, सोनेरी किरणांची उधळण. वेळ पहाटेची ती सुंदर, सोनेरी किरणांची उधळण. सृष्टीला जो जागे करतो, आकाशी हा रवी तळपतो. सृष्टीला जो जागे करतो, आकाशी हा रवी तळपतो. जीवन म्हणजे असेच काही, जीवन म्हणजे असेच काही, क्षणोक्षणी जे बदलत जाई. जीवन म्हणजे असेच काही, क्षणोक्षणी जे बदलत जाई. प्रत्येक घडी ही जगून घेणे, प्रत्येक घडी ही जगून घेणे, निरंतर असे काहीच नाही. प्रत्येक घडी ही जगून घेणे, निरंतर असे काहीच नाही, काहीच नाही. धन्यवाद.